नमस्कार, मी सौ करुणा संजीव चांदूरकर माळेगाववरून आलेली आहे. मोहपा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर इथे अर्थनियोजन व गुंतवणूक या विषयावर कार्यशिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. या कार्यशिबिरासाठी मी आधी ऑनलाईन बुकिंग केलेलं होतं. पहिलं शिबिर मला अटेंड नाही करता आलं काही कारणामुळे, पण दुसऱ्या शिबिरमध्ये मी जेव्हा बसली, थोडी उशिरा झाली आली, पण मला जे काही समजलं ते खूप चांगल्या पद्धतीनं सोप्या भाषेत दादांनी समजावून सांगितलं, दीपक दादांनी. आणि मी शेअर मार्केटबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. मला थोडं दुसरीकडून कळत होतं, पण मला असं वाटत होतं का ज्यांच्याजवळ खूप पैसे आहेत ते शेअर मार्केटमध्ये जाऊ शकतात आणि तेच इन्व्हेस्ट करू शकतात आणि आपण त्या लेवलमध्ये बसत नाही व तर आपण काही त्याच्यात डोकं घालायचं नाही, हे मी ठरवूनच टाकलं होतं. माझ्या मुलांनी पण एक दोन सेशन अटेंड केले असेल त्याच्या कॉलेजमध्ये, तर त्याला तिथे सांगितलं होतं की म्हणजे त्याच्या आयडियानुसार त्यांनी मला 2-3 वेळा म्हटलं का आई, शेअर मार्केटमध्ये आपण पैसे गुंतवू, थोडे थोडे गुंतवू आपल्याजवळ जेवढे आहे. पण मी त्याला म्हटलं हे आपला काही हे आहे नाही, आपण याच्यात डोकं काही घालायचं नाही, आपण सरळ सरळ जाणारे लोक आहे, सरळ सरळ मार्गाने जायचं, आगाऊचे पैसे आपल्याजवळ आहे नाही. पण आता दादांनी या शिबिराच्या माध्यमातून आपण बचत कशी करायची, बचत तर आपण थोडीफार करतच असतो, पण कोणत्या म्हणजे सकाळी दैनंदिन जीवनातल्या वस्तूपासून तर रात्रीपर्यंत शेवटपर्यंत आपण कुठे आपला जास्तीचा पैसा जातो आणि आपण कुठे बचत केली पाहिजे याविषयी दादांनी एकदम सोप्या आणि सरळ भाषेत समजावून सांगितलं, ते खूप छान वाटलं. आणि त्यातून आता ही जी शेअर मार्केटविषयी जी भीती होती ते मनातली निघली. आता जास्त तर नाही, पण आपल्या ऐपतीप्रमाणे त्याच्यात आपण इन्व्हेस्ट कसं करायचं आणि आपल्या समोरच्या भविष्यासाठी आपण काय वाटचाल करायची याविषयी खूप चांगलं मार्गदर्शन दादाकडून मिळालेलं आहे आणि मी त्या मार्गदर्शनाला फॉलो करण्याचा प्रयत्न करीन. आणि अजून काही जर अडचण आली तर मी दादाला फोन करून विचारू शकते का?
विचारू.
तर पुढच्या वाटचालीसाठी, आमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुमच्याकडून आम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.